नमस्कार जय महाराष्ट्र मित्रांनो आपल्या हक्काचं चॅनल क्रिकेट मराठी माझा या चॅनलवर आपले स्वागत आहे या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद आय पी एलमधील सर्व फ्रेंचायझीचे संघ आय पी एलच्या नव्या सीझनसाठी सज्ज झालेले आहेत प्रत्येक संघात कोणकोणते खेळाडू आहेत चला तर मग जाणून घेऊयात आय पी एलचा सतरावा हंगाम बावीस मार्च पासून शुक्रवारपासून सुरू होत आहे पहिलाच सामना रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू विरुद्ध चेन्नई सुपर किंग्ज या संघामध्ये होणार आहे सर्व दहा संघ स्पर्धेपूर्वी तयारीच्या अंतिम टप्प्यात असताना काही दुखापती आणि इतर कारणास्तव अनेक खेळाडूंना सतराव्या सीझनमध्ये खेळताना पाहायला मिळणार नाहीत तर सर्व दहा आय पी एल संघामधील खेळाडू आणि दुखापती खेळाडूंच्या जागी घोषित केलेले बदली खेळाडू कोणकोणते आहेत चला तर मग पाहूया कोणकोणते ते, ते खेळाडू आहेत चेन्नई सुपर किंग्ज संघ महेंद्रसिंग धोनी कर्णधार मोईन अली दीपक चहर तुषार देशपांडे शिवम दुबे ऋतुराज गायकवाड राजवर्धन हंगरगेकर रवींद्र जडेजा अजय मंडोल मुकेश चौधरी अजिंक्य रहाणे शेख रशीद मिचेल सॅटनर सिमरजीत सिंग निशांत सिद्धू प्रशांत सोळंकी महेश दीक्षिणा रचिन रवींद्र शार्दुल ठाकूर डॅरेल मिचेर समीर रिझवी मुस्ताफिजूर रहमान अविनाशराव अरावेली दुखापत झालेले खेळाडू डेवान कॉनवे मतीशा पतिराणा शिवम दुबे रॉयल चॅलेंजर्स बॅंगलूर संघ फाब डुप्लेसी कर्णधार ग्रेन मॅक्सवेल विराट कोहली रजत पाटीदार अनुज रावत दिनेश कार्तिक सुरेश प्रभुदेसाई विल जॅक्स महिपाल लोमरोर कर्म शर्मा मनोज भडांगे मयंक डागर विजयकुमार वैशाख आकाशदीप मोहम्मद सिराज रिस टोपले हिमांशु शर्मा राजन कुमार ग्रीन अल्झारी जोसेफ यश दिया टॉम करण लॉकी फर्ग्युसन स्वप्नील सिंग सौरभ चव्हाण हा आर सी बीचा संघ आहे मुंबई इंडियन्स संघ हार्दिक पांड्या कर्णधार रोहित शर्मा डेवाल्ड ब्रेविस सूर्यकुमार यादव ईशान किशन तिलक वर्मा टेम डेविड विष्णू विनोद अर्जुन तेंडुलकर शम्स मुलानी नेहल वढेरा जसप्रीत बुमराह कुमार कार्तिके पियुष चावला आकाश मधवाल ल्यूक विवूड रोमॅ रियो श्रेफल्ड गेराल्ट श्रेयश गोपाल नोआन तुषारा नमन धीर अंशुल कोंबोज मोहम्मद नवी शिवालिक शर्मा दुखापत आणि माघार घेतलेले खेळाडू जेसन बेहरेल डॉल्फ दिलशान मधुशंका सूर्यकुमार यादव गुजरात टायटन्स संघ शुभमन गिल कर्णधार डेव्हिड मिलर मॅथ्यू वेड वृद्धमान शहा केन विल्यमसन अभिनव मनोहर बी साई सुदर्शन दर्शन नळकांडे विजय शंकर जयंत यादव राहुल तेवातिया नूर अहमद साई किशोर राशिद खान जोशिवा लिटल मोहित शर्मा अजमतुल्ला ओमरजई उमेश यादव शाहरुख खान सुशांत मिश्रा कार्तिक त्यागी मानू सुथार स्पेन्सर जॉन्सन आणि दुखापत आणि मागर घेतलेले खेळाडू आहेत हो मोहम्मद शमी रॉबिन्स मिन्स सनरायझर्स हैदराबाद संघ पॅट कमिंग्स कर्णधार भुवनेश्वर कुमार मयंक अग्रवाल टी नटराजन ट्रेविस हेड वणिंदो हसरंगा जयंत उनादकट आकाश सिंग अब्दुल सामेद अभिषेक शर्मा ॲडन मार्क्रम मायक्रो जॉन्सन राहुल त्रिपाठी वॉशिंग्टन सुंदर ग्लेन फिलिप्स रणवीर सिंध हेनरिज क्लासेन अनमोलप्रीत सिंग मयंक मारकांडे उपरेंद्र सिंग यादव युवान मलिक नितेश कुमार रेड्डी फाजल हब फारुखी शाहबाज अहमद इत्यादी हा हैदराबादचा संघ असलेला दिसून येतो लखनऊ सुपर जैन संघ एल राहुल कर्णधार क्विंटन ड्यूकॉक निकोलस पुरुण आयुष बडोनी कायल मेयर्स मार्कस टॉयनस दीपक हुडा देवदत्त पडिकर रवी बिश्नोई नवीन उल हक कुणाल पांड्या प्रेरक मंकड यश ठाकूर अमित मिश्रा शामिर जोसेफ मयंक यादव मोहसिन खान के गौतम शिवमावी अलशुल कुलकर्णी यम सिद्धार्थ एस्टन टर्नर डेव्हिड विली मोहम्मद अर्षद खान दुखापादांनी माघार घेतलेले खेळाडू मारखूड अशा प्रकारे लखनौचा संघ आपल्याला पाहिला कोलकाता नाईट रायडर्स संघ श्रेयश अय्यर कर्णधार नितीश राणा रिंकू सिंह रमनुल्ला गुरबाज फिल सॉल्ट सुनील नारायण सुयेश शर्मा अनुकूल रॉय आंद्रे रसेल व्यंकटेश अय्यर हर्षित राणा वैभव अरोरा वरुण चक्रवर्ती के एस भरत चेतन साकारिया मिचेल स्टार्क अंगक्रिश रघुवंशी रमनदीप सिंह शेरफेन रुदर फोल्ड पांडे मुझीफ उर रहमान दुष्मंता चमेरा साकिब हुसेन दुखापतांनी माघार घेतलेले खेळाडू जॅसेन रॉय गस ॲडकिन्सन हा केक्यारचा संघ दिसून येतो पंजाब किंग संघ शिखर धवन कर्णधार मॅथ्यू शॉर्ट प्रभ सिमरन सिंग जितेश शर्मा सिकंदर रजा ऋषी धवन लियाम लिव्हिंगस्टोन अथर्व तायडे अशरदीप सिंग नॅथेन ॲलिस सॅम करन कागिसो रबाडा हरप्रीत ब्रार राहुल चहर हरप्रीत भाटिया कवरप्पा शिवम सिंग हर्षल पटेल क्रिस ओक्स आशुतोष शर्मा विश्वनाथ प्रताप सिंग शशांक सिंग तनय त्यागराजन प्रिन्स चौधरी रायसली रुसो हा पंजाबचा संघ असलेला दिसून येईल दिल्ली कॅपिटल्स संघ ऋषभ पंत कर्णधार प्रवीण दुबे डेव्हिड वॉर्नर विकी ओसवाल पृथ्वी श्वा हेनरिक नॉर्किया अभिषेक पोरेल कुलदीप यादव अक्षर पटेल जेक पेझर मॅक गर्ल्क ललित यादव खलील अहमद मिचेल मार्श इशांत शर्मा यश धुल मुकेश कुमार ट्रिस्टन ट्रब्स रिकी भोई कुमार कुशाग्रा रसिक दार झाय रिचर्डसन सुमित कुमार शाई होप धोखापत आणि माघार घेतलेले खेळाडू हॅरी ब्रुक लुंगी एन गिल्ड हा दिल्लीचा संघ असलेला दिसून येईल राजस्थान रॉयल्स संघ संजू सॅमसन कर्णधार जॉर्ज बटलर शिमरॉन हेटमायर यशस्वी जयस्वाल धूर जुरेल रियान पराग डोनोवल फरेरा कुणाल राठोड रविचंद्र आश्विन कुलदीप सेन नवदीप सेनी संदीप शर्मा ट्रेन बोल्ट युजेंद्र चहल हॅडम झांपा आवेश खान रोमन पॉवेल शिवम दुबे टॉम कोहलर कॅड मोर आबिद नांद्रे बर्गर दुखापत झालेल्या आणि माघार घेतलेले खेळाडू प्रसिद्ध कृष्णा हा राजस्थानचा संघ खेळायला दिसून येईल अशा विविध क्रिकेटच्या अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनेलला चे अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद